परीक्षा पास झाल्यावर आपल्याला आई वडिलांकडून चांगलं बक्षीस मिळत असतं, तर अनेकदा नापास झाल्यावर घरच्यांच्या रोषाला सामोरं जावं लागतं. परंतु परीक्षेचा निकाल लागला आणि पप्पांचं गिफ्ट असं या मुलांना मिळालं, ते अजूनपर्यंत शॉक आहेत अशा अनेक नेटकऱ्यांच्या कमेंट्स येत आहेत. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सध्या एका मुलाचा व्हिडिओ चांगला सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. त्याला वडिलांनी दिलेलं गिफ्ट पाहून त्याला मोठा धक्का बसला आहे. तर अजूनही हा मुलगा धक्क्यातून बाहेर आलेला नसेल अशा अनेक नेटकऱ्यांच्या कमेंट्स येत आहेत. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये वडिलांनी आपल्या लाडक्या मुलाला रिक्षा गिफ्ट दिली आहे. त्यामुळे सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला आहे. आपला मुलगा नापास झाला की त्याने आता शिक्षण न करता काहीतरी कामधंदा करावा या दृष्टीने पालकाकडून हा निर्णय घेण्यात येतो. तर या गिफ्टमुळे या मुलाला चांगलाच धक्का बसला आहे अशा नेटकऱ्यांच्या विनोदी प्रतिक्रिया येत आहेत.